नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करतोय तिसऱ्यांचं सुकं. तर इथे बघा तिसरे असे छान मी धुवून स्वच्छ करून चोळून धुतलेत हां, कारण ह्याच्यावर कधी कधी बुळबुळीतपणा पण असतो शेवाळीसारखा, त्याच्यामुळे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर मी काय केले म्हणजे दहा मिनटं ह्यांना ना एका डब्यात भरून फ्रीझरमध्ये ठेवले. त्यानंतर ह्याची ना तोंडं पटापट खोलतात आणि अशीही जरी फ्रीझरला बघा जरा दोन तीन मिनटं जास्त गेली तरीसुद्धा ह्याचं बऱ्यापैकी तोंड उघडं असतं. मग तुम्ही सुरीने वगैरे सुद्धा ह्यांना असे साफ करू शकता. तर असे आपण सगळे तिसरे साफ करून घेतले. आता इथे फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे, लसूण टाकली आहे. लसूण छान परतून झाल्यानंतर आपण कांदा टाकला आहे, तोही आपण चांगला परतून घ्यायचा असा. आणि थोडं मी बारीक बारीकच चिरला आहे, कारण आपण आज वाटण नाही वापरणार आहोत. तिसऱ्यांचं सुकं तर बनवतोय आपण, पण वाटणाशिवाय बनवतोय, त्यामुळे वाटण नाही टाकायचं आहे आज. तर इथे बघा मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे फोडणीमध्ये, तर ती पण छान अशी आपण परतून घेऊया. त्यानंतर मी टाकते टोमॅटो, तोही असा व्यवस्थित मी परतून घेणार आहे. तर तो पण असा छान असा परतून घ्यायचा मस्तपैकी, थोडा सॉफ्ट व्हायला पाहिजे त्याला. तर असा आपला टोमॅटोसुद्धा परतून झालेला आहे इथे. तर आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकते. तर मसाल्यांमध्ये बघा मी लाल तिखट टाकलं आहे, गरम मसाला टाकला आहे, धना पावडर टाकली आहे ह्याच्यामध्ये मी, आणि कांदा आणि लसूण ह्याची चटणी टाकली आहे. आणि फोडणीमध्ये हे सगळे मसाले परतून घेतलेत. आता मी थोडंसं खोबरं, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि तेही छान असं परतून घेणार आहे. आणि हा सगळा एक मसाला पहिला आपण तयार करून घेऊया पॅनमध्ये, कारण आपण तिसऱ्यांचं सुकं बनवतोय. तर तिसऱ्यांना बघा मुळे पण म्हणतात, शिवल्या पण म्हणतात, खुबे पण म्हणतात, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. तर इथे असा आपला मसाला तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे तिसरे टाकते बघा, साफ करून आपण घेतलेले, आणि ते पण ढवळून घेते. आणि ह्याच्याबरोबर दोन तीन कोकम टाकायची, कारण थोडा आंबटपणा पाहिजे, कारण टोमॅटोनी तेवढा आंबटपणा येत नाही. आणि थोडंसं पाणी टाकलं आहे मी आणि सगळं मिक्स व्यवस्थित केलं आहे आणि झाकण ठेवलं आहे इथे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी असं दोन तीन वेळा खोलून बघितले ह्यांना, कारण हे जर मी दाखवलं असतं तर व्हिडिओ मोठा होणार असता, म्हणून मी दोन तीन वेळा खोललं, थोडंसं ढवळून घेतलं, कारण तळाला लागण्याची शक्यता असते. तर इथे बघा असं मस्तपैकी असं सुखं बनवलं आहे मी त्याचं. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, असं हळूहळू ते सुखच जातं. तर इथे असं आपलं तिसऱ्यांचं सुख.